नमस्कार मंडळी, आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे आई भाड्याने देणे आहे. सुनीता न्यूजपेपरच्या ऑफिसमध्ये जाहिरात विभागात काम करत होती. नेहमीप्रमाणे आज देखील आलेल्या जाहिरातीची व्यवस्थित मांडणी करून ती प्रिंटिंगला पाठवण्यात बिझी होती. अचानक तिच्या टेबलाजवळ साठ वर्षाच्या वयस्कर बाई येऊन उभ्या राहिल्या. सुनीताचं लक्ष गेलं. तिने बसायला त्यांना चेअर दिली. त्या थकल्यासारख्या व हताश दिसत होत्या. त्यांना धाप पण लागली होती. तिने लगेच त्यांना पाणी दिलं. थोडं थांबून त्या बोलल्या, मला जाहिरात द्यायची आहे. सुनीतांना विचारलं, कशा संदर्भात आहे? तुम्ही सांगा, मी पहिल्यांदा कच्चं लिहून घेते, मग आपण फेर करूया. त्या थोडा वेळ घुटमळल्या. मग कसा तरी आवंढा गिळत त्या म्हणाल्या, आई भाड्याने देणे आहे. सुनीताचा हात थबकला. तिचा आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता. काकू, तुम्ही हे काय वेड्यासारखं म्हणताय? आई कधी कोणी भाड्याने देतं का? काकू मात्र पुढे बोलत होत्या, सुशिक्षित, प्रेमळ, मुलांचा सांभाळ करेल. अपेक्षा दोन वेळचं जेवण आणि राहायला छत, बस, आणखी काही नको. असं म्हणत काकूंनी डोळ्याला पदर लावला. पुढचं बोलणं शक्य होत नव्हतं आणि अश्रूंचे ओघळ मात्र गालावरून वाहनं थांबायचे नाव घेत नव्हते. सुनीता लगेच चेअरवरून उठली. काकूच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला व म्हणाली, काकू चला आपण बाहेर बसूया, बोलूया. काकूंना घेऊन ती बाहेर आली. त्यांचा हात हातात घेऊन म्हणाली, मला सविस्तर सांगा, इतका जगावेगळा निर्णय का घेतला तुम्ही? आता काकू एक उसाचा टाकून बोलू लागल्या. माझं नाव अनुराधा. मी सोळा वर्षाचे असतानाच माझं लग्न झालं. घरात मोठे असल्यामुळे सर्व जबाबदारी माझ्या ह्यांच्यावर होती. त्यांची अर्धांगिनी म्हणून मी पण ती सर्व आनंदाने स्वीकारली. तीन भाऊ, दोन बहिणी, सर्वांचं शिक्षण, लग्न केलं. मात्र लग्न होताच सर्वांनी आपापले बिऱ्हाडं वेगळे थाटले. खूप वाईट वाटलं. पण हे म्हणाले, अगं आपले दोन मुलं आणि मुलगी आहेत ना, ते कधीच आपल्याला अंतर देणार नाहीत. तिघांचेही लग्न झाले, सुना जावई आले. खूप आनंदी होतो आम्ही. हार्ट अटॅकचं निमित्त झालं आणि हे सुद्धा सोडून गेले. मी स्वतःला समजावलं, मी एकटी कुठे? मला सुना, जावई, नातवंड सगळे तर आहेत माझ्या भोवती, सगळं गोकुळ आहे. पण काळाच्या ओघात दोन्ही मुलं वेगवेगळी राहायला लागली. तरीसुद्धा मी समाधानी होते. कधी या मुलाकडे तर कधी त्या. मी माझे शेवटचे दिवस अगदी आनंदात काढणार या विचाराने खुश होते. पण अचानक एक दिवशी घरात मुलाची व सुनेची कुजबूज सुरू दिसली आणि ती माझ्या कानावर पडली. आईला कुणाकडे ठेवायचं? माझा मुलगा समजावत होता, अगं राहू दे तिला आपल्याकडे, आपल्या मुलांचा सांभाळ करेल. सून लगेच म्हणाली, नको, त्याकरता मी आया ठेवते. उगाच त्यांची दुखणी खुपणी करायला मला जमणार नाही. त्यापेक्षा त्यांना वृद्धाश्रमात पाठवा. हे ऐकून धक्का बसला व पायाखालची जमीनच सरकली. मुलीला फोन केला. तिच्या अडचणीच्या काळात खंबीरपणे तिच्या पाठीशी उभी राहिले होते मी. वाटलं तिला तरी माझी कदर असेल. पण ती बोलली, अगं मला माझ्या नवऱ्याने सासूसासऱ्यांनी घराबाहेर काढलं तेव्हा तुझ्या मुलांनी नाही मला ठेवून घेतलं. तू पण नेहमी माझ्या मुलांपेक्षा दादाच्या मुलांकडे जास्त ओढ दाखवायची. आता कुठे मला चांगली नोकरी लागली, सुखाचे चार दिवस आले तर तुझं ओझं मला नाही झेपणार. कारण मुलाला मी शाळेत पाठवते व निश्चिंत होऊन ऑफिसला जाते.
तू इथे आली तर उगीच काळजीत दिवस जाईल माझा. जगू दे मला मनासारखं आता तरी. मी तुला ठेवून घेऊ शकत नाही. तू बघ, प्रयत्न कर आणि दादाकडे जा. दुसऱ्या मुलाने चक्क लहान घर आहे त्यामुळे मी राहिले तर त्यांना प्रायव्हसी मिळणार नाही असं बोलून दाखवलं. हे सर्व ऐकलं आणि आजपर्यंत केलेल्या त्यागाचा, निस्वार्थपणाने उधळलेल्या प्रेमाचा पराभव झाला असं वाटलं. खूप रडले आणि ठरवलं, आता इथे एक क्षण देखील राहायचं नाही. कुणाला तरी माझी गरज असेल, एका आईची, म्हणून मी इथे आले. एव्हाना सुनीताचे डोकं फार सुन्न झालं होतं. तीन तीन धडधाकटी कमावती मुलं असून देखील एका आईवर अशी वेळ यावी. ती काकूंच्या जवळ गेली. काकूंच्या मांडीवर हळू डोकं ठेवून म्हणाली, काकू, भाड्याने राहायची तुला गरज नाही, मला मात्र तुझी गरज आहे. खरंच मला आई हवी आहे. तू माझी आई होशील? मुलगी म्हणून मला भाड्याने घे ना. असं म्हणत सुनीता काकूंना घेऊन फ्लॅटकडे निघाली, चेहऱ्यावर एक वेगळं समाधान घेऊन. मंडळी, व्हॉट्सअपवर आलेली ही कथा कॉपी पेस्ट पोस्ट आहे. असं जीवन कुणाच्याही वाट्याला येऊ नये एवढीच अपेक्षा. कथा आवडली तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा.